इंग्लंड चौथा कसोटी सामना, भारतीय संघात तीन बदलांची शक्यता. तर अशी असणार आहे भारताची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, इंग्लंडच्या पाच सामन्याच्या कसोटी मालिकेत एक दोन अशा फरकाने पिछाडीवर असलेल्या भारतीय संघाला खेळाडूच्या दुखापतींनी ग्रासले आहे. तेवीस जुलैपासून मँचेस्टर येथे सुरू होणाऱ्या महत्त्वपूर्ण कसोटी सामन्यापूर्वी व्यवस्थापनासमोर अंतिम अकरा खेळाडू निवडण्याचे मोठे आव्हान असणार आहे. या सामन्यात भारतीय संघ किमान तीन बदलासह मैदानात उतरण्याची दाट शक्यता असून करुण नायर, आकाशदीप आणि वॉशिंग्टन सुंदर यांच्या जागी अनुक्रमे साई सुदर्शन, ध्रुव जुरेल आणि प्रसिद्ध कृष्णा आणि नितीश कुमार रेड्डी हा देखील इंजर्ड झाला आहे, तर त्याच्या जागी देखील कोणता तरी खेळाडू येऊ शकतो. तर दुखापतीचे ग्रहण आणि संघाची स्थिती अशी असणार आहे. तर मँचेस्टर कसोटीपूर्वी वेगवान गोलंदाज आकाशदीप आणि अर्शदीप सिंग हे दुखापतीमधून जात आहेत. अर्शदीप सिंगच्या डाव्या हाताला टाके पडले असल्याने त्यांचे या सामन्यात खेळणे अनिश्चित आहे. तर आकाशदीप मांडीच्या स्नायूच्या दुखा दुखापतीमुळे त्रस्त असून तो देखील संघाबाहेर जाण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर अंशुल कंबोजाला भारतीय संघामध्ये दिलेले आहे. तर ऋषभ पंत याच्या बोटाला दुखापत झाली आहे, तरी तो सामना खेळणार हे निश्चित मानले जात आहे. मात्र तो यष्टीरक्षणाची जबाबदारी सांभाळू शकेल की नाही हे अजून निश्चित झालेले नाही. तर करुण नायरच्या जागी साई सुदर्शन, नितीश कुमारच्या नितीश कुमार रेड्डीच्या जागी ध्रुव जुरेल आणि आकाशदीपच्या जागी प्रसिद्ध कृष्णा किंवा अंशुल कंबोज हे भारतीय टीमकडून खेळू शकतात. तर भारताची संभाव्य प्लेइंग इलेव्हन अशी असणार आहे. यशस्वी जयस्वाल आणि के एल राहुल सलामी देतील. नंतर साई सुदर्शन, शुभमन गिल, रिषभ पंत, ध्रुव जुरेल, रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर, आकाशदीप किंवा प्रसिद्ध कृष्णापैकी एक आणि जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज. तर अशी असणार आहे मित्रांनो भारतीय टीमची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या खेळाडूंना चौथ्या कसोटीमध्ये चान्स भेटेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.